प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
आई वडिलाची पुण्य तुमच्यासारखेच आशीर्वाद.
मनवितोसी आत्मा राम, दिससी दुःखाचा राम, रणी सांडिला युद्ध धर्म, परमाधर्म तुवा केला.
कथा परिसता रामायण, पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नवल कोण, उद्धरे संपूर्ण त्रिजगती. प्राप्त प्रसंगी लक्ष्मण शक्तीतील पाचव्या अध्यायातील पूर्वार्ध झाला आणि आज या आत्माराम महाराज यांच्या शेलगाव नगरीमध्ये येण्याचा प्रसंग, तुमच्या सगळ्या साधू संतांच्या भेटीचा योग आमच्या महाराजाकडून आला. आणि सुंदर असं या ठिकाणी कमी जरी माणसं असले, गर्दी नसू दे पण दर्दी आहे. सुंदर असं ऐकणारे आहेत, मन लावून ऐकणारे आहेत, पण कमी असलं तरी चालतात. आणि ज्या ठिकाणी रामकथा चालते त्या ठिकाणी हनुमंतराय नेहमी असतात. म्हणून एकट्या हनुमंतानं जरी आपली कथा ऐकली तरी ती पावन झाली, पवित्र झाली. लगेच आपण या कथेकडे वळू. या ठिकाणी आत्ताच आपल्या भक्तीमधील श्रेष्ठ भक्त असणारा भरत आणि हनुमंत या दोघांचा संवाद या ठिकाणी चालू झालेला आहे. आताच भरताची या ठिकाणी नंदीग्रामामध्ये कशी अवस्था होती, नंदीग्रामामध्ये कसं वातावरण होतं, त्या ठिकाणी आपल्या आमच्या हिंगोली जिल्ह्याचे वैभव असणारे दत्तराव पाटील फुले यांनी सुंदर असं निरूपण केलं, ते ऐकलं. या ठिकाणी हनुमंतराया भरताला राम समजून बोलतायत की रामा, तुझं या ठिकाणी येण्याचं काय काम आहे आणि या ठिकाणी का आला, तर पुन्हा अजून काय काय बोलतात ते ऐकू.
धीर वीर परमुदार रण प्रवीण महाशूर, पुराणे गरजती अपार, ते समग्र लटिकेची.
अरे काय म्हणले रामा, तू तर म्हणले धीरवान आहे, धैर्यवान आहे, धनुर्धारी आहेस. खूप सारे पुराण म्हणले तुझी कीर्ती गातात. चहुवेदी जान साई शास्त्री पुराण, 18ही पुराण हरीश गाती. अशा प्रकारे सगळे पुराण तुझं गुण गातात आणि तू या ठिकाणी म्हणले सगळंच सोडून या ठिकाणी आला, तुझा सगळा लटका सगळा हा खेळ आहे, असं त्या ठिकाणी हनुमंतराया भरत समजून रामाला.
लटिके तुझे कुळशीळ, लटिके तुझे व्रत सकळ, लटिके तुझे प्रताप बळ, लटिकाची केवळ पुरुषार्थ.
अरे रामा.
तुझा तर सर्वच खेळ लटका आहे, तुझं कुळ लटका आहे, तुझं त्या ठिकाणी धैर्य लटका आहे, तुझं त्या ठिकाणी जे कीर्ती आहे मी ऐकली ती सुद्धा या ठिकाणी लटकी आहे, असं त्या भरताला राम समजून हनुमंत.
तुझ्या पुरुषत्वाची नाही काही स्त्रीत्वाची तुझं माझी नाही, नपुसकाहुनी पायी वेसतो लटिकाची.
आता काय सांगावं म्हणले, तुला जर पुरुष म्हणाव तर पुरुषत्व नाही, स्त्री म्हणाव तर स्त्री सारखा दिसतही नाही, आणि तिसरा प्रकारही या ठिकाणी दिसत नाही. बघा, एवढं जर त्या ठिकाणी जगाच्या मालकाला बोलण्याचं जर सामर्थ्य कोणाच्या अंगी असेल तर फक्त भक्तच बोलू शकतो. काळ्या इठ्या त्या ठिकाणी फक्त जनाबाईच बोलू शकते, कारण तो अधिकार त्या ठिकाणी भक्ताला असतो. तसं या ठिकाणी हनुमंतराया प्रभू रामचंद्राला, भरताला प्रभू रामचंद्र समजून बोलतात.
लटिकी तुझी धृती कीर्ती, लटिकी तुझी शौर्य शक्ती,
हो, वा,
लटिकी तुझी स्थिती गती, लटिकानी स्थिती श्रीरामा.
अरे श्रीरामा तू कसा आहे तर लटका आहेस, तुझं शौर्य सुद्धा लटका आहे, तुझी द्रुत कृती सुद्धा या ठिकाणी लटकी आहे, या ठिकाणी तूच लटका आहे असं हनुमंत बोलतात.
व्रताची वाढविले नाम, व्रता तुझे नेम धर्म, व्रता तुझे धर्म धर्म रघुत्तम व्रताची.
अहो काय म्हणले, तुझं नाव एवढं मोठं म्हणले, नामाचा महिमा आहे तुझ्या, पण हा व्यर्थ आहे म्हणले, खोटा आहे तो नामाचा महिमा, कारण काहीच याला काही अर्थ नाही. धर्म सुद्धा या ठिकाणी अधर्म या ठिकाणी तो केला म्हणून याला काही अर्थ नाही, असं त्या ठिकाणी हनुमंत.
जितुका पुरुषार्थ केला
वा वा.
तितुका वयाची वाढविला, शास्त्र धर्मा बोल लाविला, रणी सांडिला सौमित्र.
आणि पहा म्हणले, केवढा मोठा पुरुषार्थ तू केला, कितीतरी तुझ्या या ठिकाणी आम्ही कथा ऐकल्या पण सर्व वाया गेलं. भगवंता रामा, आपला सक्का भाऊ त्या ठिकाणी लक्ष्मणाला रणांगणावर सोडून या ठिकाणी आला, म्हणजे सर्व या ठिकाणी वाया गेलं. भरताला राम समजून हनुमंत.
विभीषण शरणागत वाण सांडिले अनाथ, सुग्रीव सांडिला तेथ रावणे घात करावया.
आणि काय म्हणले, त्या ठिकाणी तुम्ही शरणांगताला त्या पाठीशी घालता, परंतु या ठिकाणी म्हणले पहा सुग्रीवाला एकटं सोडून दिलं, त्या बिभीषणाला एकटं सोडून दिलं, लक्ष्मणाला आपल्या सख्या भावाला एकटा सोडून या ठिकाणी आलास, हनुमंत बोलतात.
आम्ही एक गोळा एक एक गोळा गोळा गिळू शकू ब्रह्मांड गोळा, काही रावणाचे बळ रणी सकल जिंकावया.
अरे म्हणले आमच्या ताकद खूप मोठी, आम्ही एक एक म्हणले जे वानर आहे ना सर्व ब्रह्मांडाला गिळण्याची शक्ती आमच्यात आहे. आणि ही शक्ती कोणात असते माहिती का? जे भगवंताचे निश्चिम भक्त असतात, जे भगवंताचे निज भक्त असतात, त्यांच्याच मध्ये सामर्थ्य असते. सर्व ब्रह्मांडाला गिळण्याची शक्ती म्हणले आमच्यात आहे, हनुमंत भरताला बोलतात.
घाई तर मरी मित्रा रणी सांडोनी सत्वर पळाला तू रघुवीर बाण समोर धाडिला.
काय म्हणले या ठिकाणी रामा, आपला भाऊ त्या रणांगणावर पडलेला असताना, विकळ अवस्थेत लक्ष्मण पडलेला असताना तिथून पळून या ठिकाणी आला आणि येण्याच्या अगोदर म्हणले बाण सुद्धा मला येण्यासाठी पाठवला, काय भित्रा आहेस तू, असं त्या ठिकाणी भरताला हनुमंतराय बोलतो.
मुहूर्त एक रात सीते देशने आणि तो औषधी ते उठून या सौमित्रा ते रावणा ते मारितो.
अरे फक्त एक मुहूर्त म्हणजे फक्त जर 48 मिनिटं जर त्या ठिकाणी राहिला असतास ना तर मी औषधी घेऊन त्या ठिकाणी आलोच असतो आणि लक्ष्मणाला उठवलं असतं. तू खूप घाई केली, इथं का आला? हनुमंताला बोल.
श्रीरामा थोरा न्याय केला विकळ बंधुरणी सांडिला. ऐकता भरत चकित झाला पाहू लागला काजी.
आणि पहा एवढं सारं त्या ठिकाणी हनुमंतराया राम समजून भरताला बोलतात. भरताला हे सगळं फक्त त्यानं ऐकायचं काम केलं आणि ऐकल्यानंतर हा का बोलतो असं, हा असं प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन या ठिकाणी आला म्हणून असं का बोलतो असा विचार त्या ठिकाणी भरत करू लागला.
कपी रूपे पर्वताकार पुच्छी बांधुनी डोंगर गगनी जात तसे सत्वर गरजत थोर राम नामे.
आणि या ठिकाणी मग भरताच्या मनातले विचार सुरू झाले. म्हणले हा तर म्हणले वानर आहे, याच्या शेपटीवर म्हणले मोठा पर्वत दिसतो, कुठं चालला असेल असा विचार भरत करू लागला.
दिसे अति बळ बळवंत कळी काळा दृष्टी नानित बाण देखुनी नामांकित सत्वर येत पै आला.
वा या ठिकाणी हा जो वानर आहे हा म्हणला खूप मोठा बलवान वानर दिसतो. हा म्हणले कळी काळाला सुद्धा न भिणारा वानर आहे. आणि हा या ठिकाणी बाण माझा कसा होता, राम नामांकित होता, म्हणून तो या ठिकाणी आला असा भरत विचार.
होय रामदूत साचारित माने गोरांधर पर्वत घेऊन सत्वर करावयास वार जात
नक्कीच हा म्हणले रामदूत असायला पाहिजे, कुठंतरी युद्ध चालू आहे आणि त्या युद्धासाठी हा पर्वत घेऊन चाललेला आहे.
प्रसंगी त्या पात्रा कुसवृत्तांत महिला 14 वर्षा माटी भेटला राम राणीला कृपाळुत्वे.
कोणी कुणाही येऊ कसाही येऊ, परंतु प्रभू रामचंद्राने या ठिकाणी पाठवला. आता प्रभू रामचंद्राचा वृत्तांत आपण याला विचारू, भरत विचार करतो.
श्रीराम दीन दयाळ राम भावात भूकाळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम.
आणि माझा राम किती म्हणले या ठिकाणी दयाळू आहे, कृपाळू आहे, कनवाळू आहे. माझी किव माझ्या रामालाच आली आणि या ठिकाणी एक राम भक्त मला रामाचा वृत्तांत सांगण्यासाठी या ठिकाणी पाठवला. खरंच रामा तू खूप कृपाळू आहे. भरत बोलू लागला.
वाचक माधव पैकीने, सूचक माऊली कुटे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. काय झालं?
तर वाचक माधव पैकीने, सूचक माऊली कुटे.
अहो, या की.